अत्याचार व मानसिक छळाला कंटाळून फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने केली आत्महत्या सुसाईड नोटमध्ये दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आली समोर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ केली कारवाई पोलिसांच्या माहितीनुसार फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका तरुण महिला डॉक्टरने आत्महत्या केली आत्महत्येपूर्वी या तरुणीने आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नावे नमूद केली आहेत त्यांच्यावर अत्याचार आणि मानसिक छळ केल्याचे आरोप केले आहेत यामुळे सातारा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे मृत महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर लिहिलेल्या संदेशात पी एस आय गोपाल बदने यांनी माझ्यावर चार वेळा बलात्कार केला असा गंभीर आरोप केला आहे तसेच पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांनीही मला सतत मानसिक त्रास दिला आहे असा उल्लेखही सुसाईड नोटमध्ये आढळून आला आहे काही महिन्यापूर्वी वैद्यकीय तपासणीसंदर्भात डॉक्टर मुंडे आणि काही पोलीस कर्मचारी यांच्यात वाद झाला होता त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्या विरोधात चौकशी सुरू होती आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना त्यांनी वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांपुढे व्यक्त केली होती माझ्यावर अन्याय होत आहे मी आत्महत्या करीन असे संबोधित मृत डॉक्टरांनी म्हटल्याचेही समोर येत आहे या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित दोन पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिल्याचेही समोर आले आहे एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न न आ, होटेल तीन न मदुन, लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली आणि तिनं मधूनमधून असं सांगायचं आम्हाला की मला पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला त्याच्या अगोदर जी लिखित तक्रार ती लेखी तक्रार दिली होती डीवाय एस पीकडे त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही ती रिपो पोस्टमॉर्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही नाही